या तयार केलेल्या खताचा वापर हा पंधरा ते वीस दिवसातून एकदा जरी तुम्ही जास्वंदच्या झाडाला केलात तरी झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुलेही लागतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण जास्वंदच्या झाडासाठी घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्यापासून खत कसे तयार करायचे आणि झाडाला त्याचा वापर हा कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोतच. पण झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुम्ही इथे पाहू शकता या माझ्या जास्वंदच्या छोट्या रोपावरती देखील भरपूर अशा कळ्या ह्या लागलेल्या आहेत. जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या झाडाला वेळोवेळी योग्य ती खते मिळणे हे जसे आवश्यक असते, तसेच झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे देखील तितकेच गरजेचे आहे. कारण झाडाला मिळणाऱ्या या सूर्यप्रकाशामार्फतच फोटोसिंथेसिसचे म्हणजेच प्रकाश संश्लेषणाचे कार्य हे होत असते. त्यामुळे झाडावरच्या ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात. झाडावरील पाने ही मोठ्या आकाराची आणि हिरवीगार देखील होत राहतात. झाडावरील फांद्या ह्या जेवढ्या सुदृढ मजबूत असतात तेवढ्याच या झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्येही लागत राहतात. त्यामुळे या झाडाला अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी दिवसभर भरपूर असे ऊन मिळेल. आता जास्वंदच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी आज आपण जे खत तयार करणार आहोत त्यासाठी मी ह्या बटाट्याच्या आणि पपईच्या सालींचा वापर हा केलेला आहे. बटाट्याच्या सालीमध्ये हे झाडांना फुले येण्यासाठी आवश्यक असणारे जे पोटॅशियम, फॉस्फरस आहे ते भरपूर प्रमाणामध्ये असते. त्याचबरोबर पपईच्या सालीमध्ये देखील हे खूप सारे प्रोटीन्स, विटॅमिन्स हे जास्ती असल्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागत राहतात. आपल्या घरामध्ये ज्या भाज्यांच्या, फळांच्या ज्या साली आहेत त्यांचा खत तयार करण्यासाठी हा नेहमी वापर करावा, कारण या सालीमध्येच भरपूर अशी झाडांसाठी आवश्यक असणारी ही पोषक तत्वे असतात. आता ह्या ज्या बटाट्याच्या आणि पपईच्या साली आहेत त्या आपण तीन दिवसासाठी ह्या पाण्यामध्ये अशाच भिजत ठेवणार आहोत, जेणेकरून याच्यातील सर्व पोषक तत्वे ही पाण्यामध्ये उतरतील आणि पाण्यामध्ये भिजत ठेवल्यानंतर देखील ते एखाद्या सावलीच्या ठिकाणी हे झाकून ठेवावे.
तीन दिवसानंतर ज्या साली आपण पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या त्याच्यावरती असे फेसाळल्यासारखे तुम्हाला दिसून येईल, म्हणजेच या सालीमधील सर्व पोषक तत्वे पाण्यामध्ये उतरून आपले हे खत तयार झालेले आहे. आता या तयार झालेल्या खतामध्ये देखील आपल्याला अजून एका वस्तूचा वापर आपण करणार आहोत. ती वस्तू कोणती आपण पुढे पाहणार आहोतच, पण त्याआधी हे जे तयार झालेले खत आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घेऊन नंतरच त्याचा वापर हा करायचा आहे. हे तयार झालेले खत गाळून घेतल्यानंतर देखील ते आपल्याला पाण्यामध्ये डायल्यूट करून घ्यायचे आहे, कारण जे तयार झालेले खत आहे ते थोडे स्ट्रॉंग असल्यामुळे तसाच वापर केला तर झाडाला नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढे खत आहे त्याच्या दीड ते दोन पट अधिक पाणी मिक्स करून नंतरच आपण याचा वापर हा करणार आहोत. झाडांना जेव्हा आपण कोणतीही अशा प्रकारे लिक्विड खते तयार करून देत असतो तेव्हा कुंडीतील माती ही थोडी अशा प्रकारे हलवून मोकळी करायची आणि कुंडीतील माती ही थोडी कोरडी असावी, जेणेकरून जेव्हा आपण ही लिक्विड खते झाडांना देऊ तेव्हा ती कुंडीतील मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन झाडाच्या शेवटच्या मुळापर्यंत ही व्यवस्थित पोहोचली जातील आणि आपल्या झाडांना त्याचा चांगला फायदा होईल. कुंडीतील माती अशा प्रकारे हलवून मोकळी केल्यामुळे देखील माती भुसभुशीत राहते आणि आपल्या झाडाची वाढ ही चांगली होण्यासाठी ही मदत होत असते. त्यामुळे पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे कुंडीतील माती ही हलवून मोकळी करावी. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे त्याच्यामध्ये आपण ही कॉफी पावडर देखील ही मिक्स करणार आहोत, कारण कॉफी पावडरच्या वापरामुळे झाडांना भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी मदत होत असते, कारण याच्यामध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम हे भरपूर असतेच, पण त्याचबरोबर कुंडीतील माती हे ॲसिडिक बनवण्याची देखील ही कॉफी पावडर हे काम करते. मात्र या कॉफी पावडरचा वापर हा आपल्याला प्रमाणशीरच म्हणजे एक लिटर या तयार केलेल्या खतासाठी फक्त अर्धा चमचा एवढीच आपण कॉफी पावडर याच्यामध्ये मिक्स करून नंतर झाडांना हे देणार आहोत. आता हे खत झाडांना कसे आणि किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर झाडाची कुंडी ही आठ ते दहा इंच असेल तर अर्धा मग आणि त्यापेक्षा मोठी असेल तर एक मग या प्रमाणामध्ये हे तयार केलेले खत जर तुम्ही जास्वंदच्या झाडाला दिलेत तर अगदी काही दिवसामध्येच तुम्ही पाहाल जास्वंदच्या झाडाची वाढ ही चांगली झालेली असून झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुलेही लागलेली आहेत. तर अशा प्रकारे या वस्तूंचा वापर करून खते तयार करून तुम्ही जास्वंदच्या झाडालाही जरूर द्या. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.